रोबोच्या वैशिष्ट्यांमुळे रोबो प्रदर्शनात गलगोटिया युनिव्हर्सिटीची वाहवा झाली होती. मात्र रोबोटिक उत्साही लोकांनी सत्य उघड केल्यानंतर विद्यापीठानं यू टर्न घेतलाय. गलगोटिया युनिव्हर्सिटीच्या प्राध्यापिका नेहा सिंग यांनी समोर येऊन आपली भूमिका स्पष्ट केली आहे. आम्ही तो रोबोडॉग स्वतः तयार केला असा दावा कधीच केला नाही, असं स्पष्टीकरण त्यांनी दिलंय. तर आम्ही आमच्या विद्यार्थ्यांना प्रेरणा देण्यासाठी आणि त्यांना अत्याधुनिक तंत्रज्ञानाची ओळख करून देण्यासाठी तो रोबो इथं आणला होता, असंही त्या म्हणतात. तसंच माझ्या बोलण्याचा चुकीचा अर्थ लावला गेला, असं स्पष्टीकरण त्यांनी यावेळी दिलंय. इंडिया AI impact समिटमध्ये चीनी रोबोडॉगवरून सुरू असलेल्या वादावर गलगोटिया युनिव्हर्सिटीच्या प्रोफेसर डॉक्टर ऐश्वर्या यांनीही स्पष्टीकरण दिलंय. एका व्हायरल ट्विटमुळे वस्तुस्थितीचा विपर्यास करण्यात आला आणि संपूर्ण प्रकरणाला चुकीची दिशा देण्यात आली आहे, असा आरोप त्यांनी केलाय. आम्हाला एक्स्पो एरिया रिकामी करण्याचे कोणतेही निर्देश अद्याप मिळालेले नाहीत, असंही त्यांनी म्हटलंय. तसंच आम्ही रोबोच्या उत्पादनाचा कधीच दावा केलेला नाही, असंही त्यांनी स्पष्टपणे सांगितलंय. या सगळ्या वादानंतर गालगोटिया युनिव्हर्सिटीला इंडिया AI impact समितीनं चांगलाच दणका दिलाय. युनिव्हर्सिटीला समिटच्या एक्स्पो एरियातून त्वरित बाहेर काढण्याचे आदेश देण्यात आले आहेत. युनिव्हर्सिटीनं AI एक्स्पोमध्ये चीनचा रोबो प्रदर्शित केल्याप्रकरणी ही कारवाई करण्यात आली आहे. तर AI समिटमध्ये निर्माण झालेल्या गोंधळाबद्दल गलगोटिया विद्यापीठानं माफी मागितली आहे. AI impact summit एक्स्पोमध्ये झालेल्या वादानंतर गलगोटिया विद्यापीठाकडून अधिकृत स्टेटमेंट जारी करण्यात आलंय. पवेलियनमध्ये असलेल्या आमच्या एका प्रतिनिधीला उत्पादनाच्या तांत्रिक उत्पत्तीची माहिती नव्हती आणि कॅमेऱ्यासमोर येण्याच्या तिच्या उत्साहात तिला पत्रकारांशी बोलण्याचा अधिकार नसतानाही तिनं तथ्यात्मकपणे चुकीची माहिती दिली, असं गलगोटिया विद्यापीठानं स्पष्टीकरण दिलंय. दरम्यान याच चीनी रोबोच्या वादावरून काँग्रेस नेते आणि लोकसभा विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनी प्रतिक्रिया दिली आहे. भारताची प्रतिभा आणि डेटाचा फायदा घेण्याऐवजी AI summit PR तमाशा बनलाय. भारतीय डेटा विक्रीसाठी मांडला जातोय आणि चीनी उत्पादनं प्रदर्शित केली जात आहेत, अशी घणाघाती टीका राहुल गांधींनी केली आहे. त्याचबरोबर या संदर्भात काँग्रेसच्या एक्स हँडलवर एक पोस्ट शेअर करण्यात आली आहे. या पोस्टमध्ये मोदी सरकारनं AI प्रकरणात भारताची जगभरात खिल्ली उडवली आहे, असा आरोप देखील काँग्रेसकडून करण्यात आलाय.
शिकूया AIची क्रांती, चला करूया MSCIT.